चटका लागेल तुला.
शुक्र.
बाबूला पेढा.
बाबूला पेढा नाही भरवला. शुक्रची पहिली रक्षाबंधन. बाबूची राखी बघू दे. अरे वा, ही पण आहे. आणि ही दाखव, दाखव कशी आहे.
ती पण भारी आहे.
ही दाखव पहिला कशी आहे. अरे अरे वा, अरे वा. काय नटलाय रे दोन, काय नटला. आणि बहीण बघा, बहीण बघा, अजून तयारी नाही केली, आताशी चाय खाते. अय, दात दिसते, दात दिसते. तर आता आपलं जेवण वाढायचं चालू आहे.
आपण बाहेर जाऊ.
असा.
अरे थोडं पुढं, हर्ष, पुढं थोडं.
ये ये हर्ष, ये पार्थू, इथे येतात का सगळे? नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या सर्व बहीण भावांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता तयारी चालू आहे. आज स्पेशल रक्षाबंधनसाठी ताई वगैरे येणार आहे, बहिणी येणार आहे सर्व पप्पांच्या माझ्या. तर त्यांच्यासाठी कोंबडी वड्यांना जे वडे बनवतात ना, त्यांचा आज स्पेशल बेत आहे. आणि त्याच्यासोबत आहे छोले, म्हणजे वडे आणि छोले, एक नंबर पद्धतशीर कारभार. तर चला आता चाय घेतोय, चाय घेऊया. या चाय घ्यायला. चाय मी बनवलंय. हा, मस्त. आता हर्षदाने वडे बनवायचे चालू केलेत. तर आता आपण बघूया. तेल मरणाचं तापलंय. हो हो. हो हो हो.
मस्तपैकी वडे, छोले, डाळ, भात, सगळं फुल स्पेशल.
सुट्टी असेल ना त्यांना? दुसरीकडे बरोबर हा कोण असलं की तिथं बरोबर. आमच्या दोघांसमोरच नाटकं करते.
तर ताई आली आणि बाबूची बहीण आली. चिमणी चिमणी.
हे बघ आमच्याकडे काय आहे बघ, हे बघ, हे बघ, लुबुबू आहे बघ. मस्त आहे. घे लवकर, घे लवकर, घे. ये पहिला माझ्याकडे ये, मग देते तुला. ये या ये. नाही, हे बघ, देणार ना नाही तर. हे बघ, हे बघ, पाहिजे ना मग ये ये, तुला देते ये. कोण आली? दीदी आली.
पार्थूने आणला लबुबू.
दीदी आली.
बघू दे बाबू, लबुबू बघू दे, लबुबू.
पकड जरा, पकड पकड, पप्पी घे. नको नको काय.
तर आता आपलं जेवण वाढायचं चालू आहे. ताई वगैरे आले, पार्थी वगैरे आले, अजून बहिणी बाकी आहेत. वडे आहेत, छोले, भात आहे आणि हर्षदाने काल गुलाबजाम बनवलेले, गुलाबजाम, पापड. मम्मी आणि हर्षदा वाटायचं काम करतात आता.
तुम्हाला गुलाबजाम
काय बस एक नंतर काय.
पकड. पार्थवी घे. बाबांच्या हातात.
काय नटलाय रे दोन, काय नटला. आणि बहीण बघा, बहीण बघा, अजून तयारी नाही केली, आताशी चाय खाते. आय दात दिसतंय, दात दिसतंय. <laughs> छोनू
चहामध्ये टाकून ठेवायचं.
का आणला दीदीला द्यायला तू? दीदीला द्यायला का आणलास? हा, का आणलाय दीदीला तुम्ही द्यायला?
लाईट आली डोरेमॉन.
दाखव दाखव. अरे वा, अरे लाट पेटून दाखव. घालताना दाखव, घालताना दाखव. हा. आत्ता नको, सरप्राईज द्या लोकांना.
आता तांदूळ लावून घे, चटका लागेल तुला. इथं असं ओळ.
तांदूळ लावले.
आता राखी.
शुक्र
बाबूला पेढा.
बांध त्याला, तिला बांधते नाही.
बाबूला पेढा नाही भरवलास.
हाय.
शुक्रची पहिली रक्षाबंधन,
हा, बांध बांध आणि का
बाबूची पहिली रक्षाबंधन. अरे वा, अरे वा.
कुंकू छोटासाच लाव हं, स्वती.
तुम्ही छोटाच लावला पहिलाच
थांब ना, अरे हा खायला.
खायला मला आम्हाला माहिती आहे ना काय सीन होणार आहे ते.
खातो ना.
थांब थांब.
ते चॉकलेट नाही बाबू.
अरे थांब, खाऊ नाही ते.
मला अटकवलंस.
उलट येत आहे.
हे दीदी, दुसरे घे, घे तुझी दुसरी एक बांध.
अजून एक तुझी
दीदीने दोन दोन राखी आणले तुला.
बघू दे, बघू दे, बाबूची राखी बघू दे. अरे वा, ही पण आहे.
ही पण डोरेमॉन, ही पण डोरेमॉन.
आणि ही दाखव, दाखव कशी आहे ही, दाखव पहिला कशी आहे.
ती पण बांधे.
पार्थवीने कशी बांधली दाखव.
हे खायची नाही.
आता परत समोर हो तू, समोर हो, इथे हो.
दाखव तर कशी आहे लाईट पेटवून.
हात दाबायला लागेल.
घे दुसरी हातात घे, नंतर मम्मीच्या हातात देस.
अरे ते हाताला हे होतं ना.
अरे
हे
अरे वा, अरे वा.
ही बांधू आता, ही कुठे बांधू?
तिचा हात, तिचा फोटो काढायला लाव.
दुसऱ्या हाताला नको.
हा, हात पकड तिचा, तिचा हात पकड.
हा बाबूला केवढे सारे राखी आज. मस्त आहे मज्जा का पार्टी झाली ना खायची.
ते तिला दे बांधायला तिच्या राखी.
अरे पण तिला गाठ कुठे मारता येते ना बाबू?
हा, मग तिला हात लावायला दे ना, हात लावायला दे. हा, तिला एक हात लाव.
हा घे.
फोटो काढायला दे तिला.
फोटो काढा.
हा धर. अशा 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 पकड राखीला, असं गाठ बांध. हा पकड असं. हा
तिकडं बघ, फोटो काढ.
तिकडे बघ, हे बघ वरती बघ. टाक तांदूळ.
हे घे आता, हे दीदीला दे. बस बस बस, दीदीला दे, त्याच्या हाताने देऊ दे. दीदीला दे, घे दीदी घे.
दे. अरे हे पकड.
काय पाणी?
हाय.
पाणी मुद्दामून पाणी बोलते.
तू पहिले ये घे, ये घे हातात ते घे.
पाणी ते घे, ते लागते घ्यायला.
हे हे घे सोनू. थांब रे, नंतर खा.
कॅडबरी.
जा.
घ्यायचं. भाऊ बहीण आहेत ना तुम्ही?
अरे वा,
इथं बघ बाबू. अरे वा, अरे वा, अरे वा.
तो पण इकडे बघ.
हा.
आपण बाहेर जाऊ.
आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ, आइटम ले लो, आइटम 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 नाही आइटम.
हे बघ, दीदीने काय केलं? दीदीने काय केलं?
इथं सगळं लोक परेशान करे.
हं. आणि काय लावलं ते? दीदीचे खेळणे आहे. हं?
बाबा तुला पाठवू नका. अरे यार, आज तो कोई भी शॉप नहीं खुली. आज तो मुझे मार.
हा हा पूर्ण झाला.
दीदीचे खेळणे आहे. है ना?
एक मिनिट, पुश कर ना, पुश कर. असे बघ ना, ते नको, लेडीज कट नको.
असे बसून जरा चांगलं वाटतं.
अगं पार्थवी, तू ये.
असा.
काही नाही. अरे राहू दे, माझा थोडासा दिसतोय, राहू दे.
आज थोडं पुढं, आज पुढं थोडा पुढं. अरे इकडं पुढं हसतंय नुसता.
ये ये हर्ष.
ए, असं कर. ए बाई, ये तू पण ये.
ते अजून जवळ होतो बघ, ती जवळ हो.
तू अशी बस इकडे ये. नाही, राहू दे आता, बस झालं.
ए बाबू, सरक इथे थोडा.
काही नाही.
ये बाई, तुझी गाडी 2 मिनिटं इथं खाली ठेव आणि तू पण ये.
सरक हर्ष.
बस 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 बस.
या गाडीमध्ये बसून ये तू. ये गाडीमध्ये. आम्ही सांगतो, आमच्या घरातला छोटा बाबू आहे, ये.
ती बसते ती मग. गाडीवरती बस बस, गाडीवरती बस.
ये कर.
हा सेव्ह कर आणि इथून नंतर बॅक करत जा.
ये पार्थू, इथे येतात का सगळे?
हो, आले सर.
पार्थवी, वर जरा कर मान, दिसतच नाही.
फोन एकदम असं स्टेबल पकड, नाही तर फोटो ब्लर येईल हा.
ती पाहिजे ती पण अशी आली.
थांब, मी जरा वर होतो म्हणजे सगळे येतील है ना.
थांब जरा, मी छोटी दिसते.
हा. आता येतात सगळे,
इकडे प्रगती काकू दिसते का?
येतात सगळे, येतात सगळे, दिसतात दुखी.
अरे सगळ्या
सगळे दिसतात. हे बघा,
सगळ्यात दुःखी बाई.
करण शेठ झुंझुनवाला.
घे.
करण कितीला गेला आता? 13वीला गेलाय.